नमस्कार, मी गिरगाव चौपाटीचा नातवा हिरालाल पांडुरंग वाडकर आपल्या प्रसाद माध्यमातून बोलत आहे. आज गिरगाव चौपाटीमध्ये लालबागचं विसर्जन झालेलं नाही काही कारणामुळे.
नमस्कार, मी श्रद्धा आणि आजचा व्हिडिओ करण्यामागचा उद्देश खूप वेगळा आहे आणि आजचा व्हिडिओ हा करावा लागतोय याची खूप खंत आहे, कारण का एक्सपेक्टेड नव्हतं आज जे घडतंय की आज ज्या सगळ्या बाप्पांचं विसर्जन झालं, म्हणजे काल होतं विसर्जन, ते झालं आणि लालबागच्या राजाचं दरवर्षीप्रमाणे हे दुसऱ्या दिवशी सकाळी एक 8, 8:30, 9पर्यंत जेमतेम विसर्जन होतं. तर आता दुपारपासून बातम्या ऐकतोय की लालबागच्या राजाचं विसर्जन होत नाहीये, होत नाहीये. 5-6 तास तो गेला, जेवढ्या पाण्यामध्ये विसर्जनासाठी नेलेलं त्याच पाण्यामध्ये आहे, आहे तिथेच आहे. तर हे का घडतंय? आता नुकतीच एक क्लिप व्हायरल झाली की जे कोळी बांधव जे दरवर्षी बाप्पाचं विसर्जन करतात, गिरगाव चौपाटीचे जे कोळी बांधव आहेत, तर त्यांची एक क्लिप व्हायरल झाली की त्यांच्याकडचा यावर्षीचं त्यांना काय म्हणतो, यावर्षी त्यांना बाजूला करून आणि गुजरातवरून तराफा जे काय म्हणतात बाप्पाला त्याच्यावर बसवतो तो मागवला आणि त्याच्यावर बाप्पाचं विसर्जन केलं जात आहे. तर कितपत योग्य गोष्ट आहे मला माहीत नाही, पण असंही म्हटलं जातं आहे की त्या तराफ्यावर बाप्पा बसत नाही आहे, म्हणजे म्हणतो ना की नाही विसर्जन होत आहे. तर खूप वाईट गोष्ट आहे ही. बोलण्याचा उद्देश हे आहे की तुम्ही का ह्या गोष्टी, म्हणजे आज अशी वेळ आणली की शेवटी लोकांना बोलावं लागतंय, lalbaug raja मंडळावर लोकांना बोलावं लागतंय. वर्षानुवर्ष तुम्ही लोकांवर जो अत्याचार करताय, जे सततचे होणारे व्हायरल होणारे ज्या क्लिप आहेत, तुम्ही VIP लोकांना खूप छान असं सेलिब्रिटी असो किंवा कोणी असो, खूप छान असं अगदी पायाला मन भरून असं दर्शन देता आणि सामान्य माणसाला तुम्ही असं अगदी कुत्र्यासारखं धरून धरून बाहेर काढता का? तुम्ही कोणाच्या जीवावर वर आहात? मुळात तुम्ही नाही, आम्ही किंवा आमच्यासारखी कोणी सामान्य माणसंही देवासाठी येतात. त्याचे ते दोन छान बोलके डोळे आहेत ना, ते बघायला येतो, त्याचा चेहऱ्यावरचा भाव आहे ना तो बघायला येतो. तुम्हाला नाही आहे, तुम्हाला कोणी ओळखत नाही, तुमच्या मंडळाशी कोणालाही घेणं देणं नाही. तुम्ही असाल अंबानीचे चाटे ह्या भाषेत, आम्ही नाही तुमचे चाटे, आम्ही बाप्पासाठी येतो. मी स्वतः लालबागमध्ये राहून माझं आयुष्य इथे जाऊन गेल्या 13 वर्षात लालबागच्या राजाला आम्ही जात नाही. भीती वाटते ती गर्दी आणि ते सगळं, आणि जे तुम्ही करता ना, माणसाला माणूस म्हणून नाही बघत, अगदी क्षुल्लक कीटक प्राणी ह्या प्रकारे तुम्ही ट्रीट करता. That is not good. आणि वर्षानुवर्ष हेच चालत आलंय. इकडे येणारी प्रत्येक व्यक्ती ही काहीतरी वाईट घेऊन जाते.
तुम्ही त्यांना कसंही ढकलता, कसंही मारता, मग तो लहान मूल असो, पुरुष असो, काहीही असो, तुम्हाला कोणाशी घेणं देणं नाही. तुम्हाला फक्त काय पाहिजे? पैसा. ज्याच्यासाठी तुम्ही कोळी बांधवांचा गणपती, ज्यांनी बिचाऱ्यांनी नवस केला गणपतीसाठी, गणपतीला की बाबा त्यांचं मार्केटमध्ये जे काही होतं त्यांचा नवस, मार्केटचा नवस पूर्ण झाला, त्यांनी जे छोट्या जागेत बाप्पाला बसवलं, तिथून हळूहळू मोठा झाला, नवसाला पावणारा राजा झाला लालबागचा, तो तिथून आला. हो, तुम्ही कोण? तुम्ही नाही आणलं त्याला. त्या बिचारा कोळी बांधवांना तुम्ही बाजूला केलं, तुम्ही घेतलं इथपर्यंत पण ठीक होतं. डायरेक्ट अंबानी विकलं, तुम्हाला नसेल जाणवत, तुम्ही विकलात बाप्पाला, तेही फक्त पैशासाठी. अहो वर्षभरात कुठलाही मंदिरातलं एखाद्या बाप्पाच्या चरणात जितकं जात नसेल ना, तितकं हा बाप्पा Lalbaugcha Raja तितकं तुम्हाला देतोय हो 10 दिवसात, त्याहूनही जास्त. काय हवंय अजून तुम्हाला? अहो माणसाची किंमत करा. आज पैशासाठी तुम्ही त्याला विकलत, कोळी बांधव तर राहिलेच बाजूला, पण त्यांचा शेवटचाही तुम्ही हक्क काढून घेतलात, विसर्जनाचाही हक्क तुम्ही त्यांचा काढून घेतलात. कसा जाईल तो? विचार करा ना, कसा जाईल? शेवटी राजा आहे ना तो. आणि जसं एक छोटंसं असतं ना मूल, की ज्याला आपला आई बाप कोण आहे त्याला माहिती आहे, तो तिकडेच जातो शेवटी. तसं आहे, त्याचा सुद्धा हट्ट आहे, तो सुद्धा हट्टाला पेटलाय, तो नाही जाणार. विचार करा या गोष्टीचा. तुम्ही पैशाचे लालची झालात, तुम्ही विसरताय, तुम्ही माणूस आहात, तुम्ही देव नाही आहात. देव फक्त तो आहे, त्याने ठरवलं ना तर तो सगळं करणार. माणसांना होणारा त्रास, तुम्ही जसं तुम्ही वागवता 10 दिवसात, तुम्हाला असं वाटतं बाबा अंबानीच्या वरचे आम्ही. कमी करा. जिथे माणूस दमतो ना, त्याचे प्रयत्न दमतात ना, तिथे त्या देवाचे सुरू होतात. अजूनही तो तुम्हाला फक्त दाखवतोय, बोलतात ना की हे खाली ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी आहे, तसं. जरा सुधरा सुधरा. म्हणजे लिटरली आम्ही स्वतः लालबाग परळकर असून आमच्या ना अंगाची आग होते. जे तुम्ही बघता ना, वागवता ना लोकांना, जी वागणूक देता, अजिबात चांगली नाही आहे ती, अजिबात. तुम्ही विसरताय शेवटी माणूसात, आणि आत्ता तुम्ही केलेल्या कर्माचे फळं तुम्हाला इथेच भोगायची. आणि आम्ही नाही, तो देवच तुम्हाला शिक्षा देणार. सुधरा. पैशासाठी तुम्ही जे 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 करताय ना वर्षानुवर्ष, आम्हाला सगळं कळतंय. अहो मॅनेज केला ना तर सगळ्या गोष्टी होतात. तुमच्याकडे एवढा पैसा आहे, तुम्ही नाही मॅनेज करू शकत का 10 दिवस? उजवा पाय साध्या लोकांचा, म्हणजे सामान्य माणसाला उजवा पायाचं दर्शन, डावा पाय हा VIP साठी अगदी माणूस 4-4 5-5 मिनिटं 10-10 मिनिटं घालवतोय देवापुढे. आणि आमचं काय? तोही माणूस, आम्हीही माणूस, फक्त सेलिब्रिटी. अरे किती चाटणार त्या सेलिब्रिटीची? कोण आहे सेलिब्रिटी? कोण आहेत कोण? त्यांची लायकी आहे का सेलिब्रिटी लोकांची?
काय जे मोठे मोठे सेलिब्रिटी बोलवतं, काय कोण असतं? वर्षानुवर्ष कोण बघतं तुम्हाला? कोणामुळे वर आलाय? पुन्हा सांगते, तुमच्यासाठी लोक नाही आहेत, लोक राजासाठी येत आहेत. सुधारा, वेळेवर सुधारा. ज्याला तुम्ही विकलाय ना, याच भाषेत जो तो बोलतोय बघा इंस्टाग्रामवर, फेसबुकवर जे तुमचे आहेत ना, जे व्हिडिओ व्हायरल होतात ना, त्याच्याखाली लोकांचे कमेंट्स बघा, कमेंट्स तुम्हाला कळेल. कोणताही माणूस बाप्पाला नाही बोलत आहे, जो तो तुम्हाला बोलतोय, तुमच्या वागणुकीवर बोलतोय, तुमचा माज काढतोय, तुमच्या मंडळाचा माज, आणि तो उतरवणार तो बाप्पाच. खरंय, वेळ अजूनही गेली नाही, सुधारा. केलेल्या गुन्ह्यांची माफी मागा त्याच्याकडे, कारण न्याय त्याच्याकडे मिळतो आणि होतो, तो माफही करेल. कळालं ना? पुन्हा सांगते, लोक येतात ना दर्शनाला, बाप्पासाठी येतात, तुमच्यासाठी नाही येत. त्यामुळे त्यांना कुत्र्यासारखं नका ट्रीट करू. तुम्ही देव नाही आहात, देव तो आहे, त्याच्यामुळे तुम्ही आहात, तुमच्यामुळे तो नाही आहे. त्यामुळे वेळेत सुधारा, जागे व्हा, नाहीतर तुमच्यावर वेळ खूप वाईट आहे, खूप. धन्यवाद.